कारंजा शहरामध्ये नगर परिषदेच्या वतीने कर्मचाऱ्यांकडून नाली साफसफाईची कामे जोमात. कारंजा शहर प्रतिनिधी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे साफसफाईचे काम मोठ्या जोमात सुरू असून कारंजा नगर परिषदचे सफाई कामगार उन्हातान्हामध्ये काम जोमात करीत आहेत. कारण की आता पावसाळा लागला आणि पाऊस येण्याची स्थिती असल्यामुळे नाल्यांचे काम हे पूर्णतः झालेले शहरांमध्ये पाणीही भरणार नाही. तर आपण बघता बघता शहरामध्ये किती पाणी रस्त्यावर येते आणि नदी नाल्यासारखे वाहत असते. यामध्ये नागरिकांना भरपूर त्रास सहन करावा लागतो. नगर परिषदच्या या अनोख्या उपक्रमामुळे शहरामध्ये पाणी साचणार नाही अशी कर्मचारी कामांमध्ये जोर देत आहे. आणि माननीय मुख्य अधिकारी दीपक मोरे, आरोग्य निरीक्षक श्री विनय वानखडे, आरोग्य निरीक्षक राम बनसोड साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये पूर्ण गावात नाली साफसफाईचे काम सुरू आहे. लोकांची चर्चा, नाली साफसफाईचे कामे खूप छान चालू आहे असे नागरिकांमध्ये चर्चासत्र संवाद सुरू आहे. Maharashtranews24liveला सदर माहिती रामेश्वर दिंडोळे यांनी दिली. Maharashtranews24live करता प्रतिनिधी रामेश्वर दिंडोळे तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.